नागरिकांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. दीपावलीच्या, पाडव्याच्या, भाऊबीज साजरा होत असलेल्या आनंदमयी, उत्साही, मंगलमय पर्वानिमित्त आपणास व आपल्या परिवारास मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. हे नववर्ष आपणास आनंदी, भरभराटीचे, प्रगतीचे, आरोग्यदायी जावो ह्याच मनोकामना. शुभ दीपावली. तेजोमय झाला आजचा प्रकाश, जुना कालचा काळोख, सारे रोजचे तरीही भासे नवा सहवास. सोन्यासारख्या नात्यासाठी हा पाडवा खास, दीपावली पाडवा. दिवाळी पाडव्याच्या आपणास व आपल्या परिवारास मंगलमय शुभेच्छा. शुभेच्छुक गोपीनाथ बापू गोंदकर पाटील, माजी उपनगराध्यक्ष, शिर्डी नगर परिषद शिर्डी, चेअरमन, शिर्डी विविध कार्यकारी सेवा सहकार society Shirdi, hotel pride in. Mobile number 9028500505.